Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र जल्लोषाचे वातावरण आहे. मात्र नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पाथर्डी फाटा परिसरातील म्हाडा परिसरात पतंग पकडताना एका 15 वर्षीय बालकाचा मृत्यू झालाय. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की म्हाडा परिसरात भागेश वाघ हा 15 वर्षीय मुलगा दिनांक 14 जानेवारी दुपारच्या सुमारास घराच्या गच्चीवर पतंग उडवण्यासाठी गेला होता. विद्युत तारेवरची पतंग काढताना भागेशाला शॉक लागला व क्षणात होत्याचं नव्हतं झालं. ही घटना शेजारच्यांच्या लक्षात येताच त्यांनी भागेशला तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात न्यायला सांगितले. शासकीय रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी भागेशला मृत घोषित केले. भागेशाचे वडील पिंपरी चिंचवड येथे हवालदार म्हणून कार्यरत आहेत. या संपूर्ण घटनेमुळे वाघ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या संदर्भात पुढील तपास इंदिरानगर police करीत आहे. Pravin Surude, Daksh news, Nashik.